हे सालारजंग इस्टेटची प्रॉपर्टी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि ते भारतात पण आहेत. ॲक्च्युली 2014-15 साली माझ्या एक मित्राच्या मार्फत हे सालारजंगचे वारस माझ्याकडे आले होते. तर त्यांनी सांगितलं की साहेब, आमच्या असा असा हैदराबाद उच्च न्यायालयाचा आदेश आमच्या फेवरमध्ये झालेला आहे आणि कॉम्प्रोमाइज डिक्री झाली आणि आमचे वारस निश्चित करण्यात आलेले आहेत आम्हाला आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टी झाली आहे. तर पण महाराष्ट्रामध्ये आमच्या नावावर काहीच नाही आहे. तर आमची अशी इच्छा आहे की आमचा तुम्ही पेपर बघावं आणि आमची केस तुम्ही लढावं. तर मी त्यांनी माझ्याकडे कागदपत्र देऊन गेले होते, पण 2-3 महिन्यानंतर मी ती बघितली. त्यांना फोन केला किंवा याला खूप वर्ष झालीत, दोन आणि 50-60 वर्ष झालीत, तुमच्याकडे एक कागदही नाही महाराष्ट्रातला. आता हे याला खूप इतकं सोपं नाही आहे आणि याला पैसेही खूप लागणार आणि वेळही खूप लागणार. आता ते म्हणे साहेब आमच्याकडे पैसे तर नाही आहे, मी पैसे तर लावूच शकत नाही, कारण की आम्ही सध्या खूप हालाकीचं जीवन जगत आहोत. नंतर त्यांनी मला फोन करून करून त्यांनी सांगितलं की साहेब आमच्या सर्व लोकांची अशी हे झालं की तुम्हालाच हे जागा देण्यात यावी आणि तुम्हीच पैसे लावा, तुम्हीच आमच्याकडून लिहून घ्या आणि आम्ही तुम्हाला जशी आहे तशी लिहून देतो, तुम्ही तो कायदेशीर कारवाई करा, आम्ही तुम्हाला सर्व अधिकार देतो, हे त्यांनी सर्व सांगितलं. आता मी पाहिलं त्यांना, मग स्टडी केली पूर्ण आणि नंतर त्यांना सांगितलं तुम्ही या, आपल्याला फाईल करायचं आहे केस. ते सांगितलं आम्हाला यायला तिथे जमणार नाही, तुम्हीच या आमच्याकडे. मी त्यांच्याकडे गेलो, मासुमीन म्हणून त्यांची मस्जिद आहे, तिथे ते त्यांचे सर्व लोकं बसले. त्या मस्जिदमध्ये आमचं एक ठरलं की ही जागा आम्ही तुम्हाला विकत आहोत. ॲग्रीमेंट झाले, एक ठराविक रक्कम निश्चित झाली आणि त्यावेळीच मी त्यांना पैसे दिले. नंतर वेळोवेळी 10 वर्ष हा मॅटर चालू होता. 10 वर्ष त्यांनी सांगितलं की आम्हाला जेव्हा लागेल तुम्ही आम्हाला पैसे देत जा, तर त्यांना पैसे दिले. 2015-16ला मी ते दाखल केलं जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखकडे. त्यामध्ये 2016मध्ये आमच्या फेवरमध्ये तो निर्णय झाला. त्याच्याविरुद्ध ते कोठारी कब्जामध्ये होते, कोठारीचं नाव होतं PR कार्डवर. तर आखीव पत्रिकेच्या विरुद्ध ते कोठारी मग वर त्यांनी अपील केली उपसंचालक भूमी अभिलेखकडे. मध्यंतरी कोरोना काळ आला आणि त्या काळात नंतर तोही अपील आमच्या फेवरमध्ये झाली उपसंचालकाची. नंतर ते मंत्रालयात गेले, तेही आमच्या फेवरमध्ये झाली. परंतु मध्यंतरी मी 2022-23मध्ये त्या जागा पाहण्यासाठी गेलो तर तिथं मला काहीतरी कारवाई कामं लोकं करताना दिसली. आता ते उघडं होतं, एकदम वसाण होतं. मग काय करत आहात तुम्ही? तो बोले तुम कोण आहे? म्हटलं मी ही जागा मी घेतलेली आहे, कागद मी याचा आतापर्यंत कायदेशीर कारवाई सर्व आदेश माझ्या नावावर आहे. तर ते सांगितलं की तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे? म्हणलं मला काय माहीत तुम्ही कोण आहे. तर त्यांनी सांगितलं की बुवा मी जावेद रसूल आहे आणि मी संदीपान भुमरे आणि विलास भुमरे साहेबांचा ड्रायव्हर आहे आणि मी त्यांचा खूप विश्वासू माणूस आहे आणि साहेबांनी ही जागा माझ्या नावावर घेतली आहे. तू साहेबांना ओळखत नाही का? साहेब कोण आहेत? म्हटलं बाबा मी सर्व, तू हे असं या शब्दात कशाला मला बोलतो? ही जागा माझी आहे, तू कोण आहे मला आत्ताच कळलं, ही जागामध्ये कोण शिरलं ते मला आत्ता कळलं.
तर म्हणे नाही, तू इथे यायचं नाही, इथं आल्यावर आमचे साहेब कोण आहे तुला दाखवून दिलं नाही तर आम्ही. मग मी तिथून निघालो, ज्यांच्याकडून मी घेतली त्यांना फोन केलं, त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही असं चिंता करू नका, जागा आतापर्यंत ओपनच आहे, तुम्ही आमचे केस लढले, आमच्याला पैसे दिलेत, आमच्यासाठी इतका तुम्ही कायदेशीर कारवाई केली, आम्ही ती जागा तुम्हालाच लिहून देऊ, तुम्हालाच करून देऊ, तुम्ही त्याची चिंता, ऑलरेडी आम्ही तुम्हाला हक्क दिलेलेच आहे, संपूर्ण हक्क दिलेले आहेत, परंतु मी कायदेशीर कारवाई करत असताना त्या हक्काचा कधीही वापर केला नाही. ते लिगल पूर्ण बॅटल मी लढलं आणि जेव्हा मला कळलं की हेही मला खोटं सांगत आहे, आणि तेव्हा एक दिवशी त्याची पाटी आणि मग त्याचे पेपर मी काढले, तेव्हा समजलं का ते संदीपान भुमरेच्या ड्रायव्हर नावावर खरंच हे त्यांनी हिबानामा करून दिलेला आहे, बक्षीसपत्र. मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी इथं चालू आहे आणि मी तसं जसं मला माहीत झालं तसंच मी माननीय पोलीस आयुक्ताकडे ते दाखल केलं आणि तेव्हा लोहिया होते. नंतर आम्ही मग दोन वेळेस बंद. तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते लोहिया साहेब, त्यांनी त्याची चौकशी करण्याचे आदेश क्राईम PI होते गुरमे यांना दिलं, पण त्यांच्यामध्ये काही कारवाई झाली नाही. नंतर मी पुन्हा त्यांना रिमाइंडर दिलं की मी अशी अशी तक्रार तुम्हाला दिली होती, आतापर्यंत याच्यावर कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई झाली नाही. पण ते त्यानंतर ते रिटायर्ड झाले, नंतर नवीन पोलीस आयुक्त आले, मी त्यांना ती तक्रार दिली सर्व कागदपत्रासह, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. आणि माझी एकच विनंती आहे, माझी कोणाशी काही भांडण नाही ना झगडा नाही, माझी एकच विनंती आहे की बा मला माझ्या कागदपत्रावर चौकशी करून मला न्याय देण्यात यावा.
त्यांच्या चालकाला आता आर्थिक गुन्हा शाखेने चौकशीसाठी बोलवले. तुझे उत्पन्नाचे काय स्रोत आहेत ते सर्व पुरावे घेऊन तू हजर हो असं सांगितलेलं आहे.
हां, आता ते चौकशीचा भाग आहे, तेच ते माझी मागणी आहे. तर पोलीस डिपार्टमेंटने चौकशी करावी त्याची. तर 150 कोटीची संपत्ती कसे काय का ड्रायव्हरच्या नावावर होते, आणि ही लँड ग्रॅबिंग आणि बेनामी संपत्तीचा भाग आहे असं मला वाटते. त्याची संपूर्ण चौकशी व्हावी आणि मला न्याय देण्यात यावा. आणि हा एक षडयंत्राचा भाग आहे. हा इतका सोपं दिसतं तसं नाही, इतक्या मोक्याच्या जागेवर कोणी येऊन कब्जा घेऊ शकत नाही. हे सर्वांनी साठगाठ करून भुमरे साहेबांनी, त्यांच्या मुलांना, यांनी सर्वांनी मिळून हे षडयंत्र रचून बेनामी संपत्ती लाटल्याचा प्रकार आहे. आणि मला याच्यात खूप त्रास झालेला आहे, मला त्यांनी धमक्याही दिल्या आहेत, परंतु ते आता त्या ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरला ते सांगायचं त्यांना सांगितलं आणि मी त्याप्रमाणे तशी लेखी तक्रार माननीय आयुक्तांना केलेली आहे.